सत्तेसाठी कुठल्याही थराला जाण्याची उद्धव ठाकरेंनी भारी तयारी केली आहे. दहशतवाद पसरवणं अशी ओळख असलेल्या हुकुमशाही मुख्यमंत्री ममता बॅनर्जींची तुम्ही भेट घेतली. बरं, कौटुंबिक भेट असल्याचंही सांगितलं. म्हणजे आता तुम्ही महाराष्ट्राला पश्चिम बंगाल करणार की काय? बरं, ज्या ममता बांगलादेशी लोकांना अवैधपणे भारतात आणतात, हिंदूंवर महिलांवर अत्याचार करतात, गुंडगिरीने राज्य चालवतात, उद्धव ठाकरे आता त्यांच्याच अजेंड्यावर चालून महाराष्ट्राची वाट लावणार. पण आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी ते ममता बॅनर्जींनाही भेटले, पण पश्चिम बंगालमध्ये हिंदूंवर अत्याचार का होतोय असा प्रश्न ते करणार नाहीत, कारण ठाकरेंना हिंदुत्वाचा आणि या मराठी अस्मिता जपणाऱ्या महाराष्ट्राचा कधीच विसर पडलाय.